नमस्कार सर्वांना यूट्यूब फॅमिली. तर मी कविता, तुमचं माझं छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि सर्वांना शुभरात्री. कारण हा व्हिडिओ जेवणाच्या टायमालाच काढत आहे मी, रात्रीचाच काढते, म्हणून सर्वांना शुभरात्री. अरे सॉरी, नवीन रेसिपी नाही आहे, मी घरी नाही बनवलं हे, मी ते रेडीमेड आणलं आहे. पण हे गुजरात गुजरातची रेसिपी आहे बरं का, गुजरातमध्ये हे बनवलं जातं. तर मी तुम्हाला आता दाखवते आणि हे खूप टेस्टी लागतं. आणि हे फळ असं आहे ना, तर हे खाल्ल्यामुळं आपलं म्हणजे त्याच्यामधून विटॅमिन भेटतं आणि खूप टेस्टी लागतं. आणलं तेव्हा मला असं वाटलं मी खाते का नाही, म्हणजे मला आवडतं का नाही काय माहिती, पण मला आवडलं बरं का, ते खूप छान आहे. तर आपल्या नाशिकमध्ये पण मिळतं. तर हे लोणचं कुठं भेटतं ना याचा ॲड्रेस मी तुम्हाला आता शेवट सांगणार आहे व्हिडिओच्या. तर पूर्ण व्हिडिओ बघा, जास्त काय मोठा नाही बनवणार मी, तीनच मिनिटाचा व्हिडिओ आहे, जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही, तीन मिनिटाचाच बनवणार आहे आणि ॲड्रेस शेवट सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा तीन मिनिटाचा. तर हे बघा, गुजरात स्पेशल मस्त असं लोणचं. तर हे बघा आपल्याकडं आंब्याच्या, तर हे बघा, तर हे केरी केरी हे फळ आहे गुजरातमध्ये. तर याचे झाडं पण लावलेले आहे तिथं, कारण माझी दीदी पण गुजरातमध्ये होते ना वसराळला, तर तिथं तिनं बघितलेलं आहे बरं का हे. तर तिथं हे असं आपण कसं ला आंब्याचं लोणचं घालतो घरी, मिरचीचं, आंब्याचं, लिंबूचं, तर तिथं हे लोकं घरी असं हे लोणचं बनवतात आणि खूप छान बनवतात. म्हणजे आपण रेडीमेड आणतो ते पण छान लागतं, पण आता शेवट आपण आपल्या हातानं घरी बनवलेलं ते याच्यापेक्षा पण छान लागतं. पण हे पण खूप छान लागलं मला, मला मला खूप आवडलं. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही पण हे घेऊ शकता तिथून. तर याच्यामध्ये पण मोहरीची डाळ वगैरे टाकलेली आहे, पण याच्यामध्ये ना आपण जशी ही डाळ टाकतो ना पिवळी, तर यांनी ना काळी मोहरी कुटून टाकलेली बरं का. आणि काळी मोहरी जी असते ना, आपण जरी आपल्या लोणच्यात जरी अशी घरी तयार करून मसाला टाकला ना तर ते लोणचं खूप छान होतं बरं का. तर हे केरीचं लोणचं मला खूप आवडलं, तुम्हाला पण नक्की आवडल. तुम्हाला जर हे आवडलं ना लोणचं तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मी आता याचा ॲड्रेस सांगते. आपलं विजय ममता टॉकीज आहे ना, पिक्चर टॉकीज, तिथं क्रोमा आहे, तर हे क्रोमाच्या समोर मिळतं बरं का हे लोणचं. तर क्रोमा क्रोमाच्या समोर जे प्रदर्शन लागलेलं आहे ना, तर त्या प्रदर्शनमध्ये हे लोणचं आहे, तिथं शॉप आहे विकायला. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्या प्रदर्शनमध्ये जाऊन घेऊ शकता क्रोमाच्या समोर. चला बाय. व्हिडिओ आवडला तर सर्वांना सर्वांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, हे लोणचं आणा, खा आणि मला नक्की सांगा कसं झालं, म्हणजे कसं लागतं ते. खूप छान लागतं. आणि असं वेगवेगळ्या फळांचं लोणचं वगैरे आपण खाल्लं पाहिजे. आंब्याचं कायमच खातो, लोणचं म्हणजे मिरचीचं पण खाल्लं पाहिजे, लिंबाचं पण खाल्लं पाहिजे. आणि तुम्ही प्रदर्शनमध्ये क्रोमाच्या समोर विजय ममता टॉकीजवळ तो सिग्नल आहे, तिथंच क्रोमा आहे आणि त्याच्यासमोरच ते प्रदर्शन लागलेलं आहे, तर तिथून नक्की घ्या. तर हे बघा, आणि खूप छान आहे बरं का, म्हणजे असं तेल वगैरे नाही त्याच्यामध्ये, जास्त तेलकट नाही, काही नाही. जास्त तेल नकोच खायला, आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं तेल. तर चला बाय सर्वांना, बाय. आणि सर्वांना शुभरात्री, सुवर्ण रात्रीच्या सुवर्ण शुभेच्छा. Bye bye, take care.